नमस्कार शेतकरी मित्रांनो, Balasaheb Jadkar Farm या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण शेतीला जोडधंदा किंवा जोड व्यवसाय म्हणून आपण कुक्कुटपालन हा व्यवसाय निवडलेला आहे आणि तोही परसबागेतील कुक्कुटपालन, एकदम म्हणजे की शॉर्टमध्ये झिरो बजेटमध्ये आपण कुक्कुटपालन हा व्यवसाय करत आहोत. तर त्याबद्दल तुम्हाला मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मित्रांनो नक्कीच सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर चला तर मग मित्रांनो, आपण लहान कोंबडीची पिल्ले कावेरी या व्हरायटीचे 500 पिल्ले आहेत, त्यांचं आपण संगोपन कशा पद्धतीने केलं आहे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपण आज ही कावेरी व्हरायटीची बघा 500 पिल्ले आहेत. तर याचं संगोपन आपण एक दिवसाची पिल्ले असताना आपण ही व्हरायटी आणलेली होती आणि आज या पिल्लांना 21 दिवस पूर्ण झालेत बघा. या पिल्लांना 21 दिवस पूर्ण झाले. ह्याच्या अगोदर आपण 7व्या दिवशी लासोटा ही लस दिलेली आहे डोळ्यातून आणि 14व्या दिवशी आपण गंभुरा ही लस दिलेली आहे. तर हे लसीकरण पूर्णपणे 2 लसीकरण या पिल्लांना झालेले आहेत बघा. आणि भविष्यात या पिल्लांना कोणत्याही प्रकारचा म्हणजे आजार येऊ नये म्हणून आपण हे लसीकरण देत असतो कंटिन्यू. तर लसीकरण दिल्यानंतर बघा आज ही 21 दिवसानंतर ब्रूडिंग अवस्थामध्ये होती पेपर लावून आणि त्यांना उष्णतेची गरज होती. आत्ता जवळजवळ बघा ही पूर्णपणे 21 दिवस पूर्ण झाल्यामुळे पिल्ले स्ट्रॉंग झालेले आहेत बघा एकदम. आणि आपण त्यांना ब्रूडिंग व्यवस्थेमधून डायरेक्टली आपण शेडमध्ये मोकळी सोडलेली आहेत. आणि अशा पद्धतीने बघा भाताची तूस आपण खाली अंथरलेली आहे. तर ह्याचा फायदा काय होतो बघा या तूसचा. तर ही तूस जी आहे ह्याच्यामुळे पिल्लांची पडलेली विष्ठा असेल किंवा आपल्या फार्ममध्ये जर साधारणपणे पाणी सांडलं असेल त्याची दुर्गंधी येऊन पिल्लांना एक बॅक्टेरियल इन्फेक्शन होऊ शकतं. म्हणून आपण या पिल्लांसाठी नवीन तूस आणलेली आहे. आणि तूस टाकून आणि पाण्याची भांडी आहेत, खाद्याची भांडी आहेत बघा अशा पद्धतीची. याच्यामध्ये आपण लेअरचं खाद्य वापरत आहोत. लेअरचं जर खाद्य तुम्ही वापरलं तर पिल्ले झपाट्याने म्हणजे फास्ट प्रक्रिया हो अन्न प्रक्रिया त्यांना चांगल्या पद्धतीने पचनशक्ती स्ट्रॉंग राहते आणि ते बरोबर आपल्याला 3 ते 3.5 महिन्यामध्ये विक्रीस उपलब्ध होत असतात बघा मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं आपण स्ट्रक्चर उभा केलेला आहे. तर कडेने आपण मुरगा जाळी लावलेली आहे बघा, आत मोठी जाळी असून मुरगा जाळी लावलेली आहे आणि त्याच्या आतून से साडी आहे बघा, एक एक्सपायर झालेल्या अशा साड्या आपण कडेने लावलेल्या आहेत, कारण याच्यातून त्यांना थंड वारा लागणार नाही आणि बाकी तुम्हाला सांगतो, ही तूस वगैरे आपली टाकलेली तूस शेडमधून बाहेर निघणार नाही अशा पद्धतीने आपण साड्या लावलेल्या आहेत बघा याच्या कडेने. आणि अशा पद्धतीने आपण मोकळी शेडमध्ये पिल्ले सोडलेले आहेत. तर हे सर्वसाधारणपणे 500 पिल्ले आहेत बघा. 500 पिल्लाचं जवळजवळ संगोपन करायचं जर म्हटलं तर साधारणपणे 20 बाय हे आपलं जे शेड आहे ब्रुडिंग शेड, तर 20 बाय 16चं शेड आहे बघा. या शेडमध्ये सरासरी 500 ते 600 पिल्ले आपण याचं संगोपन करू शकतो. आणि हे 250 ग्रॅम सर्वसाधारणपणे याचे वजन जर एक साधारणपणे महिना ते सव्वा महिन्याच्या आसपास, एक दीड महिना पकडूया, दीड महिन्यामध्ये जर 250 ग्रॅम जर ह्याचं वजन झालं तर आपण पूर्णपणे ही पिल्ले दुसऱ्या शेडमध्ये ट्रान्सफर करणार आहोत. आणि ते परसबागेतील शेड आहे आपले दुसरं शेड, तर त्याच्यामध्ये आपण ह्यांना मोकळे सोडणार आहे झाडामध्ये. तर तोपर्यंत 250 ग्रॅम ते 225 ग्रॅम ह्याच्यामध्ये आल्यानंतर वजन या पिल्लांचं आपण यांना दुसऱ्या शेडमध्ये स्थलांतर करणार आहोत. तोपर्यंत ह्या शेडमध्ये आपण यांचं संगोपन करणार आहोत मित्रांनो. अशा पद्धतीचं बघा, सर्व शेतकऱ्यांनी कमीत कमी एक 500 ते 700 पिल्लं सहजासहजी संगोपन होऊ शकतात प्रत्येक शेतकऱ्याला. जास्त काय आपण बॉयलर वगैरे अशी शेड मोठी 400, 4000, 5000 पक्षी संगोपन करणं फार कठीण आहे, कारण खाद्य भरपूर महाग आहे. 1600 1650 रुपयाला 50 किलोचं खाद्य आहे. हे खाद्य आपण ह्यांना फक्त 200 ते 225 ग्रॅम होईपर्यंतच देत असतो. नंतर आपण ज्वारी, बाजरी, मका, गहू हे त्याच पट्टीमध्ये एक फिनिशर खाद्याप्रमाणे जाडसर असं आपण भरडून चक्कीमध्ये भरडून या पिल्लांना खाद्य म्हणून दिलं तर आपल्याला बचत होते. तसेच गवत असेल, पालक भाजी असेल, एक्सपायर पालेभाजी असेल, टोमॅटो असेल, कोबी असेल, एक वेळ कांदा पात असेल, शेवग्याची पानं असतील, तर आपण ह्या पिल्लांना अधूनमधून दिलं पाहिजे. पिल्ले स्ट्रॉंग राहतात बघा. जेवढं तुम्ही नॅचरल खाद्य देचाल तेवढं तुम्हाला याच्यामध्ये चांगला रिझल्ट भेटेल आणि पिल्लांची इम्युनिटी सिस्टीम स्ट्रॉंग राहील. त्यामुळे पिल्ले मरणार नाहीत आणि मरण्याचे एक साधारणपणे प्रमाण फार कमी राहील. तर आपण या 500 पिल्लाचे संगोपन करत असताना याच्यामध्ये बघा 21व्या दिवसापर्यंत फक्त माझी 2च पिल्ले मेलेले आहेत. एवढा छान रिझल्ट आपण चांगल्या पद्धतीने संगोपन केल्यामुळे आपल्याला जवळजवळ 99.50% असा रिझल्ट आलेला आहे. त्याच्यामुळे कुणीही आपलं संगोपन करू शकतं. अनुभव हे येतच राहत असतात. ज्यावेळेस आपण या बिझनेसमध्ये उतरतो तेव्हा आपल्याला कंटिन्यू अनुभव येत राहत असतात. वरचे वरती आपल्या झालेल्या चुका ह्या आपण सुधारत असतो. त्यातून अनुभव वाढून आपण एक दिवशी यशस्वी होत असता या व्यवसायामध्ये. तर मित्रांनो, हा तुम्हाला छोट्या पिल्लांचा आपला ब्रूडिंग व्यवस्था कशी वाटली किंवा एक छोट्या पिल्लांचं संगोपन कसं वाटलं हे निश्चित कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.